कळंब तालुक्यातील मौजे नागलगाव, बोरगाव, जवळा या गावामध्ये शिवसेना युवासेना यांच्या सहकार्याने पूरग्रस्तांना अन्नधान्य किट वाटप करण्यात आले. कळंब तालुक्यातील नागलगाव, बोरगाव, जवळा या गावामध्ये धनकवडी पुणे येथील महालक्ष्मी नवरात्र उत्सव मित्र मंडळ धनकवडी या गावात आणि शिवसेना युवासेना यांच्या सहकार्याने पूरग्रस्तांना अन्नधान्य आणि किट वाटप खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर, आमदार कैलास पाटील, महालक्ष्मी नवरात्र मित्र मंडळाचे आभार मानले आहेत. तिन्ही गावातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी उत्तम नियोजन केले आहे. याप्रसंगी माजी पंचायत समिती सदस्य राजेश्वर पाटील, श्री पत्रकार रणजित गवळी, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे विष्णुदास काळे, सोसायटीचे चेअरमन श्रीपाद कापसे, श्री दादा महाजन, श्री कुमार पाटील, युवा सेनेचे अवधूत पाटील, सरपंच सागर लोमटे, सरपंच धनंजय माने, सरपंच सचिन कापसे, लक्ष्मण लोमटे, अतुल पवार, शरद मोरे, बापू भोरे, जीवन मोरे आवर्जून अन्नधान्य किट वाटप सोमनाथ मेमाने, सुधीर जगताप सर, संतोष सुरडकर, शंकर बेलदार, बुद्धनाथ कीर्ती आदी आवर्जून उपस्थित होते.
मला कळविण्यात येते की मागच्या काही दिवसाखाली आपल्या गावामध्ये खूप मोठी अतिवृष्टी झाली, पाऊस झाला. तसं तर ह्या पावसाळ्यामध्ये लय पाऊस पडला, शेताचं नुकसान झालं आहे, कुणाच्या घरात पाणी गेले, पिकाचं नुकसान झालं आहे, आपल्या जमिनी खरडून गेल्या. आणि एवढा पाऊस मला वाटतं मावशी तुमचं वय एवढं आहे परंतु एवढा पाऊस ह्याच्या अगोदर कधी म्हणजे बघितला नाही, म्हणजे एवढा मोठा पाऊस झाला. तर हा पाऊस आपल्या सगळ्या महाराष्ट्रातच झाला, 8 जिल्ह्यामध्ये पाऊस झाला ह्या वर्षी आणि प्रचंड नुकसान झालं. नदीच्या कडेच्या गावची तर म्हणजे सगळे 2-2 किलोमीटर पाणी पसरून गावामध्ये शिरून सगळ्या जमिनी पिकं वाहून गेली. आणि मग आपल्यासुद्धा भागामध्ये पाऊस झाला म्हणून, आपल्या मराठवाड्यामध्ये नुकसान झालं म्हणून, मराठवाड्यातला शेतकरी तिथला सामान्य माणूस खरपायला गेला म्हणून पुण्याचं एक महालक्ष्मी नवरात्र मित्र मंडळ म्हणून आहे आणि त्या मित्रमंडळाच्या सर्व सदस्यांनी असा विचार केला, पुण्याचं एक मित्रमंडळ आहे नवरात्र महालक्ष्मी नवरात्र मित्रमंडळ, आणि त्यांनी असं ठरवलं की आपल्याच राज्यातली आपलेच बंधू त्या ठिकाणी अतिवृष्टीमुळं त्या ठिकाणी ग्रस्त झालेले आहेत, तर त्यांच्यासाठी आपण काही ना काही पूर्ण फुलाची पाकळी म्हणून आपण मदत केली पाहिजे. आणि म्हणून त्यांच्या मित्रमंडळांनी असं ठरवलं की आपण आपल्या भागामध्ये येऊन, या भागामध्ये येऊन त्या ठिकाणी तिथल्या शेतकऱ्यांची, गोरगरीब लोकांची, मजूर लोकांची आपण मदत केली पाहिजे आणि त्यांच्या मित्रमंडळाच्या माध्यमातून या ठिकाणी येणारी दिवाळी, जिथे आपलं नुकसान झालंय, परंतु काही फुलाची पाकळी दिल्यानंतर ती दिवाळी गोड व्हावी ह्या उद्देशानं त्यांनी पुणे इथून त्या ठिकाणी किट घेऊन आलेले आहेत. या ठिकाणी ही सगळी पुण्याची मंडळी या ठिकाणी उपस्थित, मित्रमंडळ नवरात्र महालक्ष्मी नवरात्र मित्रमंडळाची या ठिकाणी सगळी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. सर्वप्रथम आपण नागुलगाव ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचे हार्दिक आभार आणि अभिनंदन करतो. मी या ठिकाणी पुण्याचे जे महालक्ष्मी नवरात्रोत्सव मित्रमंडळाचे जे काही सदस्य आलेत त्यांना मी अशी विनंती करतो की आपल्या मंडळाबद्दल, आपल्याबद्दल या ठिकाणी आमच्या नागुलगाव वासियांना एक दोन शब्दामध्ये मत व्यक्त करावं.
आमचं मंडळाचं नाव आहे महालक्ष्मी नवरात्र उत्सव मित्र मंडळ. आम्ही पुणे येतोय, धनकवडी इथे आम्ही स्थायिक आहोत. आमचं तिथं मंडळ आहे. आमचं मंडळ कमीत कमी 20-25 वर्षे कार्यरत आहे. तर ह्या वर्षी हे पूरग्रस्त भाग अतिवृष्टीमुळे.